मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आजचा वार आहे शनिवार आणि आज चालले आम्ही पनवेलला. तर आता मी माझ्या चेहऱ्यावर तर पूर्ण वाट लागली, काय झाले काय माहिती, चेहऱ्यावर नुसत्या फोड्या येतात. आणि आम्ही चाललो पनवेलला खरेदीसाठी, काही बी थोडं थोडं घ्यायचं आहे सामान. आणि ताई पण आले, ताईंना पण साडी घ्यायची आहे. तर जाऊ आता पनवेलला. तर चहा बी दिली ताईंना आणि मी पण मला घेतले. ताई नेहमीप्रमाणे ताईने खायला भरपूर आणले. नेहमीप्रमाणे ताईने समोसा, ढोकला यांचा नेहमीचाच खाणं आहे. प्रियांशला पण कॅडबरी आणल्या. कार्तिकी वेदीला समोसा आणले, वेदीला समोसा लागतो. आम्हाला चहा ओतले, ताईंना दिले चहा, मी पण चहा घेते आता. तर समोसा आवडतो आणि प्रियांशला पण, तर त्याच्यामुळं ताई समोसाच आणते आणि त्याला कॅडबरी आणल्या. तर नंतर भेटूया. काम वगैरे आवरले इथला, दिवाबत्ती पण झाली मगाशी. आता डायरेक्ट जाऊया आता पनवेलला. माझी लादी वगैरे इथले पुसून झाली आहे, इकडची पण झाली, सर्व पुसली, सर्व साफसफाई केली आहे ना. बाबांना पण भाकर भाजी बनवली. इकडं बाबांना भाकरी टाकल्या, भाकरी पण टाकल्या आणि इकडं शीन भाजी पण घातली बाबांना, वांगा बटाट्याची भाजी घातली. आता भाजी पण होईल, थोडंसं पाणी आहे तिला आटू नाही. रात्रीची भाजी सुकी बनवले, फ्राय केले, कामा येईल ती मुलांना. आणि इकडे ढोकला इकडं काढले, आता झाले, आता सर्व आवरले. ढोकला पण ओतले, तिने समोसा खायला घेतले, आता मी पण घेतले ढोकला. काय तयारी करते आणि निघायच्या वेळी तुम्हाला दाखवते. चाललो आहे पनवेलला. तशी जाऊया डायरेक्ट पनवेलला. तला आमचा पूर्ण पाणी आटले तल्यात. तिथलं रामकी कंपनी आहे, तालुक्याचा रस्ता. गेल्यान लग्नाला पाकिट द्यायला, तिथंशी आहेर द्यायला. आणि तशीनच आम्ही आलतो जत्रेला, या दत्त जयंतीला आलतो ना, तिथे समोर दत्ताचं मंदिर आहे. आणि इथेच आम्ही काही बी घेतलं. आता खेळण्यांची दुकानं होती, तिथे समोर दत्त मंदिर आहे तलोजाला, तलोजा मजकूर. आणि तशी आरती चालू होती तेव्हा इथनं तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता मी. याची आम्ही वाट बघतो, इथं बसले आम्ही कार्तिकी सणाला सगळी. मेट्रोचं काम चालू आहे, पेंदर फाटा आहे ह्यो. अर्धा. नॅशनल हायवेला पण पोहोचलो आता.
आलं एवढं ट्रॉफिक आहे ना इथे. ट्रॉफिक आहे. तर ट्रॉफिकमध्ये बसलो होतो ना आम्ही, एवढं ट्रॉफिक आहे. इथं नारळ पाणी पियाला, कार्तिकी पिते नारळ पाणी आणि मी पण ज्यूस घेतला. ते हॉस्पिटलला MGMला, मोठे MGMला आल्यावर कलंबोलीचे आणि इथं आईंचा भाचा ॲडमिट आहे, तशी त्यांचा ऑपरेशन केले, त्यांना बघायला चालल्या आणि ज्यूस पण घेतले सोबत. चला आता जाऊया हॉस्पिटलमध्ये.
शुद्ध करणार.
MGM hospital आहे. हा गेट आहे समोरचा. लय मोठा हॉस्पिटल आहे हो. कंचा का मोठा हॉस्पिटल आहे तर लय. आता आई बाबांना विचारायचं आहे फोन करून कुठल्या मधल्या आहे. कार्तिकी सर गेली पुढं विचारायला. तर काही बंद होती, तर आता आम्ही चालत आल्या. आता जाऊ हॉस्पिटलमध्ये डायरेक्ट. हॉस्पिटलमधून बाहेर आलो.
काय खोल?
पेशंटची हालत बघून आम्हाला एवढा बेकार वाटलं ना, जाम तब्येत त्यांची डाऊन झाली आणि आता वापस लागली. आता त्यांचा लेझर ऑपरेशन झाले. होता होता कवर होता होता जाम वेळ जाईल. आता भेटूया पनवेलला, डायरेक्ट जायचं आपल्याला खरेदी करायला. ट्रॉफिक बघा. तिकडे गोवा हायवे, पुन्हा हायवे डायरेक्ट. आता डायरेक्ट आपला गोवा मुंबई हायवे. याच्या खालशी आम्ही चाललो पनवेलला. साड्यांच्या दुकानावर आले आम्ही. इकडे कार्तिकीचं काय चालू आहे काय माहिती. तर बघता आली आम्ही, आम्हाला कुठली पसंत येते ते घेऊ आता. साडी कुठलीच ना पसंत आहे आम्हाला.
चला मग घरी.
चला आता दुसऱ्या दुकानावर जाऊया. इथे पण काही पसंत नाही आईला पण ना मना पण नाही. कार्तिकीच्या पायावर पाय पडला माझा. काय नाही, इथल्या साड्या तर आवडल्यात ना. आता तिकडे जाऊ आता. कार्तिकीने ज्यूस तर खायला, कार्तिकीचं म्हणजे ना खायावर लक्ष जास्ती बाजारात आल्यावर. आता जाऊ आम्ही त्या दुकानात, त्या साईडला कुवरमध्ये. त्या कुवरमधून आलो, आता दीपालीमध्ये जाऊ. तिला ना खायच्या डाली काहीच दिसत नाही. जेव्हा भावा तेव्हा खायचीच आठवण येते ना बाजारात आल्यावर जास्त. तर आता तिकडनं आवडले आम्हाला, आता इकडे जाऊ त्या दुसऱ्या दुकानात.
प्रियांशला मस्त कपडा वाटेल. हा, यांना फोन आला कोणचा ते अशीन. आता आम्ही आलो इथं काय बी बघायला. कार्तिकी बोलते, मम्मी चल बघायला. तर तिला बघते आता काय बी सामान
600 रुपये.
काय काय आहे तो.
600 रुपये, 600 रुपये, 600.
घरातले वस्ती सर्व आहे तिथं. हा. इथं छान छान वस्ती पण आहे. नट गेला राव. किती भारी सामान आहे बघा, सगळा लाकडी आहे बनवलेला, मस्त वाटतं. ह्याच्यात काय पण ठेवायला. डिश पण भारी आहे. हा पण इथं पण भारी आहे. आणि हे पण बघा, वाटी किती भारी, मस्त वाटतं. आणि हा कशाला पण हळद मसाला, गरम मसाला, या पण मसाल्याचा डबा आहेत. हे पण इथे आहेत, मस्त छान वाटतं. हे पण डबं कशी भारी वाटतं ना. त्यावर माग पण असतील त्या. हे बघा, सगळं लाकडी सामान आहे इथं, छान वाटतं. पण चमचा बघितलं ना मला लय आवडल्या.
कुठलं?
हा छोटा आहे, आता घाटा मारायला लय भारी. आणि तिकडे रवी पण आहे. यात ते दोन तीन सामान बघू. डबे वगैरे आहेत, पण आता तिकडं काही जायत ना आम्ही, लय गरमी होते इथं. तर जाऊ चला आता डायरेक्ट घरी. घरी नाही तर डायरेक्ट काय नाही. आम्ही मिसळपाव खातो. ताईसा तिकडे बी लागल्या खायला. की मिसळपाव खातो तिकडे आम्ही पण. मस्त आहे. तेच निघत बघलेलं ना, ह्या ते लय भारी आहे. तर इथं मार्केटान पण फिरता होता आम्ही, काय ना काही बघणं चालू आहे. आ पटेल ज्वेलर्स पेरीन बाबाला फोन करायला लागेल. हो जी, आमचा नाही तुझा. ही साडी मस्त आवडली.
हे चार पण येतो. हे 3200 रुपयाची आता.
हे पण जाम भारी आहे.
एकच साडी घेतली. आता झाली आमची खरेदी. एकच साडी घेतली आम्ही इथनं, काही जास्ती नाही घेतली. मी पण ताईला काही पटली नव्हती, जबरदस्ती घेतली मी. चाललो ना आम्ही आता हिंडू हिंडून. हाऊस जाम वाटतं यायची, पण तसं कंटाळा पण येतं. जाम कंटाळलो ना, पायानं पण जसं फोडालं चालू चालून, चप्पल लागली पायांना. आता आम्ही डायरेक्ट डीमार्टला जाऊ. तिथे कुवरमध्ये याच्या दीपावलीमध्ये साड्या एक नंबर होत्या सगळ्या. आणि माझी ब्लॅक आहे ना, तशी पण तिथं होती. बाईसांच्या साड्या आहेत तशा पण होत्या, पण जाम मस्त मस्त साड्या आहेत. फॅन्सीमध्ये तर लई भारी आहे साड्या. दुसऱ्या साड्या बघायला घेतल्या. कार्तिकी कंटाळली आमची. तो बिल्ला दिले त्यांनी.
बिल्ला.
साडी घेतली ताईंना ना. आता चला निघता आता आम्ही डायरेक्ट डीमार्टला जाऊ. मस्तपैकी मँगो ज्यूस घेतले.
मँगो.
आणि आम्हाला मँगो मिल्क काही भेटलाच नाही, संपला त्यांचा. टाईम लागेल ज्यूस, तर आम्हाला काही भेटत नाही. तर आता कार्तिकीने पिला आणि बाबा आता रिक्षा घेऊन येतात, रिक्षात बसू आम्ही डायरेक्ट. कार्तिकी पिते तोपर्यंत मजा घेते. द्वारकाधीश साडी. ही पनवेल रेल्वे. ते मस्त. नवीन पनवेलच्या डीमार्टला. आता डायरेक्ट डीमार्टला जाऊ आतमध्ये. आणि इथं भरतं बाजार शुक्रवारचा, जाम मोठा बाजार भरतं इथं. पूर्ण बाजार तिथपर्यंत, तिथून तिथपर्यंत भरतं. ए ट्रॉली इथं भेटल कार्तिके. यांना वरती जायला लागेल, इथे काय नाही. आलो आता चादरी बघायला. पनवेलच्या आल्या ना एक मुली घाण केले ना, एवढी घाण केले ना मुली. सामान आणले ना तेव्हा इकडं तिकडं अस्तव्यस्त केले. याच्यातला भरला प्रियांशनी सामान तरी पण ना तिकडं किती खायला टाकले, इकडं टाकले ना तिकडं तर भांडी तर आता पसारा एवढा पडले ना यावेळी. अशी पोरी ना ग्लासा काय काय मांडले बा. याही किती भांडी मांडल्यान, सगळी ग्लासा बिसा काढल्यान, सगळा चहाचं बिचं सगळं काढल्यान. जेवणाची भांडी घासायची ना आता पूर्ण. आता पटापट भांडी घासून घेते.
तर आता आम्ही इथं
कार्तिकीने काय स्माईल त्यांना मग घेऊन आले शेतावर खायला. बी लागले निटा टाकायला. नवने वागून आले न इटा टाकाची मदत करताना ते पण आता आम्हाला. मी पण कधीपासून टाकत होतो. मुला बघा किती कामं करताना. वंशा वंशा गाणी बोल. नाही, इतकी भारी हवा सुटले ना गार मस्तपैकी. आणि लाईट पण गेले, दुपारची गेले. आम्ही तिकडे गेलो तेव्हाच. अजून काही आली ना लाईट. आता पावसाचं वातावरण रोजचंच चालू असतं, पाऊस काही पडत नाही. आणि आपला बैल पण तिकडे शेतात मस्त मस्तपैकी कडबा खातं तिकडं. पक्षी आहे तिकडं. नाही इकडं मुला खेळताना एक आज भरेल त्याचे. नाही इकडं मुला काम करताना आपण पण आता भरूया पटापट. आम्ही आता शेतावली पण आलो ना पिऊ. तर आता चाललो आम्ही, इटा बिटा भरल्या, उतराला इटा डायरेक्ट टेम्पो. रात्रीचे वाजले 9 आणि भाजी मी आता मगाशीच घातली, शिस्त भाजी. आणि ते इटा बिटा उतरायला एवढं आम्हाला टाइमपास झाला ना. आम्ही एक गडी पण आणला तर सकाळी, पण तो 5ला त्याची सुट्टी झाली, तो गेला घरी. आणि मग टेम्पो आला 5 वाजता, 5:30 वाजता. मग ते आम्हालाच भरायला पण लागल्या आणि ते भाऊही पण भरल्या ना, आम्ही पण भरल्या ना, उतरल्या पण आम्हीच, तिघाहीच उतरल्या, आईने, त्याने ना मी. तर एवढी दमल्यावर ना आधीच पनवेलशी हिंडून आलतो आम्ही, पनवेलशी फिरून आलतो ना, एवढी दमलो होतो ना. तर कसं बिसं जेवण वगैरे बनवले नाही, इटा बिटा उतरून त्या साईडला ठेवल्या. तर कालोख झाले तिकडं, लाईट बंद गेले, इन्व्हर्टर तिकडं इन्व्हर्टर चालू आहे तर लाईट पण बंद गेले, सगळ्या उतरल्या. आणि मुलांना घेतले, मुलाही तशी मॅगी बनवायला प्रियांशला ना, प्रियांशला बनवायला घेतली, कार्तिकीला मला पण पाहिजे, मग तिला पण ठेवली ना. आता पोरांना पण कामा येईल, यांना पण.